हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने फॉर्च्युनर गाडी खरेदी केल्यानंतर हे हॉटेल चर्चेत आलं हॉटेलमध्ये मिळणारी अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी खाण्यासाठी लोकांची गर्दी सुद्धा वाढली हॉटेलच्या मालकासोबत लोक सेल्फी काढू लागले आता मात्र हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्यासोबत धक्कादायक प्रकार घडलाय तेवीस तारखेला संध्याकाळच्या सुमारास हॉटेल बागेश्रीचे मालक नागेश मडके यांचं अपहरण करून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करण्यात आला तारखेला संध्याकाळच्या सुमारास हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न करून त्यांना मारहाण केल्याची घटना आता समोर आली आहे हॉटेलमध्ये जेवायला आलेल्या व्यक्तींनी फोटो काढण्याच्या बहाण्याने नागेश मडके यांना त्यांच्या गाडीजवळ बोलावलं फोटो काढण्यासाठी हॉटेलच्या मालकाने जेव्हा गाडीत डोकं घातलं तेव्हा गाडीचा काच वर करून त्यांना फरफटत नेण्यात आलं सुमारे पाच किलोमीटर नागेश मडके यांना फरफटत नेण्यात आलं यावेळी त्यांना सतत बुक्यांनी मारहाण सुद्धा करण्यात आली हल्लेखोरांनी हात तोडून जिवंत मारून जामखेड पुलात टाकू अशी धमकी त्यांना दिली मडके यांनी त्यांच्या सोबत घडलेली सगळी हकीकत सांगितली आहे का ते नेमकं काय म्हणाले तेही पहा काय प्रकार घडले का नाही हाटील वर जेव्हा आलेलं होते माणसं त्यांनी फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली आज पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकली गे चाळीसची स्पीड गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली परत ती म्हणायची मारायची देशात नाही ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो म्हणायला खिचवून द्यायचं टाकायचं सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअल मध्ये नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर मी फिटून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करतात ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं फुटून त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलं ना किती जण होत धन्यवाद नेमका प्रकार काय होता म्हणजे काय सगळं काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमच्या दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मारायचंच म्हणायचे खलास करायचं कारण बुक्या त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाच नाही मला कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलं ते काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पाळणार पळणार तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाय गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कटोर कारवाय आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटतो म्हणून भरपूर आम्हाला म्हणजे काय ते तेंद करत असे त्यांचा हिशेब झालेला आम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की मारून टाकायचं ड्रायव्हर मानायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चे चारशे फॉलोअर्स आले त्यांनी अशी घटना घडते काय म्हणजे आता सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं एक झालं पोहोवर धमकी देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं मारायच्या हिशेबानं उचलून नेले ना मला अडकून काचत नाही तर म्हणजे कुंचा हिशोबत दरवाजा मध्ये नाही दरवाजा मध्ये अडकून नाही बाकी हात घोसलत नाही आमटा फुटला माझा मी पण चपूर सुटले नाही तर आज पाय बी राहिले नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कुठून कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पुलस्ट स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे जाऊ का नाही पण आम्ही सिविर आलो आला तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाजकार चाललो आम्ही जाताना मुख्य माणूस शितावन बाबू मला आता मला सांगा नौकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर थोडी करणार आज सगळे माझे घरदार भिवून आमचं कवळ मारून जाते हिच नाही पश्चात करून माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर हे तिथं ट्रॉफिक व्हायला लागले पुन्हा जीवाला झोपा होने तिथं बारीक पडलं म्हणून मोठ्या पदाना पण इथं माझ्या जीवावर उठलं आहे काय मग पुढं काय पुढं काय करणार आहे तुम्ही काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मला हे आरोपी दिले नागेश मडकेंच्या पत्नीनं घडलेल्या प्रकारावर काय म्हटलंय तेही पहा काय प्रकार घडलं काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय प्रकार घडलं आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिलेज टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा दमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या आता ती यासारे हे तर काय करणार हात तर मोडल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासना या यादीही मला जीवे मारण्याची धमकी आली आहे मला मारून टाकण्याचा कट असून अज्ञात हल्लेखोरांविरोधात कडक कारवाई करावी आणि मला पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी हॉटेल बागीश्रीचे मालक नागेश मडके यांनी केली आहे धाराशिवहून रामेश्वर शिंदे सहरो रिपोर्ट लोकमत